मुरुम शहरात रक्षाबंधनाचा उत्साह ओसंडून वाहिला. भावंडांच्या प्रेमाने गजबजले शहर. पारंपरिक नातेसंबंधांना नवी उर्मी देणारा रक्षाबंधनाचा पवित्र सण यंदा शनिवारी तारीख नऊ ऑगस्ट रोजी मुरुम शहरात मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शहरातील वातावरण आनंद, उत्सुकता आणि सणांच्या रंगाने न्हाऊन निघाले होते. शहरातील प्रत्येक गल्लीत, घराघरात आणि वाडी वस्त्यांमध्ये लहान लेकरांपासून ते वयस्कर भावंडांपर्यंत सगळीकडे राखी बांधण्याचे, ओवाळणीचे आणि भेटवस्तूंचे सोहळे रंगत होते. बहिणींनी भावांच्या कपाळावर हळदी कुंकवाचा तिलक लावून गोडधोडाचा घास घालून राखी बांधली, तर भावांनी बहिणीच्या सुखरक्षणाची प्रतिज्ञा करून त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. केवळ शहरापुरतेच नव्हे तर परिसरातील शाळांमध्ये, कार्यालयामध्ये तसेच सामाजिक संस्थांमध्ये देखील रक्षाबंधन साजरे करण्यात आले. काही ठिकाणी सामाजिक संदेश देणाऱ्या पर्यावरणपूरक राखी बांधण्याचे उपक्रम झाले, तर काही ठिकाणी वृद्धाश्रम, अनाथाश्रमातील भावंडांसोबत सण साजरा करून आपुलकीचे बंध घट्ट करण्यात आले. रक्षाबंधन हे केवळ राखी बांधण्यापुरते मर्यादित नसून ते भाव बहिणींच्या जिव्हाळ्याचे, परस्पर सन्मानाचे आणि जबाबदारीचे प्रतीक आहे. या नात्याने केवळ रक्ताच्या नात्यांनाच नव्हे तर हृदयाच्या नात्यांनाही एकत्र आणले आहे. या वर्षी देखील मुरुम शहरात रक्षाबंधनाच्या निमित्ताने आनंद, प्रेम आणि आपुलकीने भरलेले चित्र सर्वत्र दिसून आले. सर्वच रक्ष राखीच्या दुकानांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात गर्दी दिवसभर पाहायला मिळाली. भावंडांच्या हसऱ्या चेहऱ्यांनी, भेटवस्तूंच्या देवाणघेवाणीने आणि प्रेमळ गप्पांनी शहराचे वातावरण भारावून गेले होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब करून, फॉलो करून, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.